गड सनाजी. सासू उठणी जन कॅन सनाजी, सासू उठणी जन कॅन सनाजी. तिने भाजी भाकर करी सनाजी, भाजी भाकर ज करी सनाजी. तिने डबा भरिला सनाजी, तिने डबा भरिला सनाजी. गई डबा देवाला सनाजी, गोविंदा डबा कोठे ठेवू सनाजी सनाजी. ठेव माय अंधाऱ्या वड खाले सनाजी, अंधाऱ्या वड खाले मोठा नाग सनाजी, अंधाऱ्या वड खाले मोठा नाग सनाजी. अरे डोर रे भाऊ सनाजी, अरे तू डोर रे भाऊ सनाजी. एवढा नागत मारी देना सनाजी, एवढा नागत मारी देना सनाजी. तिने नागज मारिला सनाजी, राई राई खांडे कया सनाजी. तिने डबा भरिला सनाजी, तिने घरणी कडे आली सनाजी. राई उठणी जन कॅन सनाजी, तुना मायरा भुई उंच सनाजी. या मासानी भाजी कर सनाजी, या मासानी भाजी कर सनाजी. राईनी भाजी भाकर करी सनाजी, राईनी भाजीनी भाकर करी सनाजी. गई सासराले उठाडाले सनाजी, गई सासराले उठाडाले सनाजी. मामाजी जेवण करीला ना सनाजी, मामाजी जेवण करीला ना सनाजी. आज मनाने शनिवार सनाजी, आज मनाने शनिवार सनाजी. बाई तू जेवण करीले ना सनाजी, बाई तू जेवण करीले ना सनाजी. गई सा सासूले उठाडाले सनाजी, गई सासूले उठाडाले सनाजी. आता बाई जेवण करीला ना सनाजी, आता बाई जेवण करीला सनाजी. आज मना का शुक्रवार सनाजी, आज मनाने शुक्रवार सनाजी. राईनी जेठानीले बोलावाले गई सनाजी, रजानीले बोलावाले गई सनाजी. ताई जेवण करीला ना सनाजी, आज मना का सोमवार सनाजी. राई बसनी जेवाले सनाजी, राई बसनी जेवाले सनाजी.
हात खाली करा ते, हात असा खाली करा.
एका घासानी कडू लागणार सनाजी, पहिला घासानी कडू लागा सनाजी. आता बाई तुला मायरा भुई उंचा सनाजी, तुला मायरा भुई उंचा सनाजी. खडू मासानी दी गया सनाजी, खडू मासानी दी गया सनाजी.
दुसरा घासाने खावाले भटणी सनाजी, दुसरा घासाने कडू लागणार सनाजी. थाई जेवण करीला ना सनाजी, आज मना का सोमवार सनाजी. राई भसाने जेवाला सनाजी, तिसरा घासाने कडू लागा सनाजी. तुझ्या मायरा तिली उंच सनाजी, कडू तेलानी दी गया सनाजी. चौथा घासाले परांगया सनाजी, चौथा घासाले परांगया सनाजी. साती उरतने उतारिल्या सनाजी, साती उरतने उतारिल्या सनाजी. तटे खड्डाचा खन दिला सनाजी, तटे खड्डाचा खन दिला सनाजी.
सासूले पुरस्कार देवस.
राहिले तटे जबून दिलं सनाजी, राहिले तटे जबून दिलं सनाजी. गोविंदा घरनी कडे उना सनाजी, गोविंदा घरनी कडे उना सनाजी.
तिने अंडोर.
माया म्हणे मा राणी कोठे गई सनाजी, म्हणे राणीनी कोठे गई सनाजी. गई बा तुना माया रले सनाजी, गई बा तिना माया रले सनाजी. गोविंदा रातले सपना सनाजी, तिना सपन माना गई सनाजी. राई उंगली उठणे नवऱ्याला सांगाले लागणे सनाजी, मना आटे बुंजेल सेना सनाजी. मना गाता कराना सनाजी, मना गाता कराना सनाजी. बंद बात पुढे येत नाही.